नमस्कार, आज आपण इथे लक्ष्मीनारायण चिवडा बनवणार आहोत. तर दिवाळी स्पेशल खमंग कुरकुरीत आणि लक्ष्मीनारायण चिवडा बनवण्याची सिक्रेट पद्धत आजवर कुठेही न पाहिलेले, अगदी घरीच मसाला बनवून अगदी वेगळ्या चवीचा असा हा आंबटगोड तिखट चवीचा लक्ष्मीनारायण चिवडा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. करायला खूप सोपा आहे असा हा झटपट बनणारा चिवडा आपण आता बनवूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण चिवड्याचा मसाला बनवूया. त्याच्याकरता 2 चमचे धने, 2 चमचे आपल्याला साखर लागणार आहे, चवीपुरतं मीठ, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे धने, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा आपल्याला आमचूर पावडर आणि थोडीशी अगदी दालचिनी पावडर लागणार आहे. आता इथे आपण अर्धा किलो दगडी पोहे घेतलेले आहेत, व्यवस्थित चाळून निवडून घ्यायचे आहे. आता एवढ्या पोह्याकरता आपल्याला 200 ग्रॅम शेंगदाणे, 100 ग्रॅम डाळ्या लागणार आहेत. त्याचबरोबर 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम बदाम आणि 70 ग्रॅम आपल्याला खोबऱ्याचे काप लागणार आहेत. त्याचबरोबर मनुकाही आपण 50 ग्रॅम घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी कढीपत्ता. आता जो मसाला आपण घेतला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित अशी त्याची पावडर करून घ्यायची. आता चला, आता व्यवस्थित तयारी आपली झालेली आहे. इकडे आपण तेल छान असं गरम करून घ्यायचं. कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून अशी अगदी खळखळ आवाज येईपर्यंत कडकडीत तेलामध्ये व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहेत. कुरकुरीत अशी झाली की आपण त्यांना काढून घेऊया आणि नंतर बाकीचं जे जिन्नस आहे ते आपण तळून घ्यायचं आहे. तर आवडत असेल तर तुम्ही ह्या चिवड्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची पण सुरुवातीला 10-12 हिरव्या मिरच्या पण तळून घेऊ शकता. तर इथं आपण आता शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर 200 ग्रॅम आपण ह्या चिवड्यासाठी शेंगदाणे वापरणार आहोत. तर भरपूर असे ड्रायफ्रूट वगैरे घालून असा हा लक्ष्मीनारायण चिवडा बनवला असतो. खायला अतिशय छान खमंग कुरकुरीत असा लागतो. तर शेंगदाणे आपले छान मीडियम गॅसवर व्यवस्थित असे कुरकुरीत तळेपर्यंत आपण ह्याला फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे काढून झाल्यानंतर खोबऱ्याचे काप पण अगदी मीडियम गॅसवर व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला तुम्हाला जर ह्या ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर कमी वापरून थोडीशी हिरवी मिरची जर वापरायची असेल तर सुरुवातीलाच कढीपत्ता आणि मिरची तळून घ्यायची, त्याच्यामुळे तेलामध्ये छान असा स्वाद उतरतो, तिखटपणा उतरतो. आता आपण थोडेसे बदाम आहेत ते पण व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं आपण तेल इथं निथळवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये काजू पाकळी असते ती व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. काजूची पाकळी असते तिला आपण जास्त लाल न करता अगदी सोनेरी रंगावर याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पोहे तळायच्या अगोदर जे आपला शेलका जे जिन्नस असतात म्हणजे काजू, बदाम, शेंगदाणा, खोबरं वगैरे ते अगोदर तळून घ्यायचं आणि नंतर आपण पोहे तळून घ्यायचे आहेत. तर दगडी पोह्यांचा चिवडा असतो तो नेहमी पोहे तळूनच बनवला असतो, त्याच्यामुळे अगोदर हे व्यवस्थित सर्व तळून घ्यायचं आहे. तर डाळ्या पण भाजलेल्या असल्या तरी आपण त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे त्या अगदी कुरकुरीत होतात. कधी कधी डाळ्या भाजलेल्या जरी असल्या तरी त्या नरम पडतात, त्याच्यामुळे अशा तळून घेतल्या की अगदी त्या मस्त अशा कुरकुरीत राहतात. अगदी शेवटी आपण ह्याच्यामध्ये मनुका तळून घ्यायच्या आहेत. तर इथं मी साध्याच मनुका पिवळ्या घेतलेल्या आहेत, तर ह्याच्यामध्ये तुम्ही काळ्या मनुकासुद्धा वापरू शकता. आणि हे सर्व जिन्नस तळताना गॅस अगदी मिडियम ठेवायचा, त्याच्यामुळे सर्व साहित्य आहे ते अगदी व्यवस्थित कुरकुरीत असं तळलं जाईल. अशा पद्धतीने आपण इथे मनुका व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि पोहे तळताना अगदी थोडे थोडे पोहे तळायचे आहेत. गॅस आता मोठा करायचा, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मगच आपण ह्याच्यामध्ये पोहे घालायचे आहेत. अगदी कडकडीत तेलात पोहे तळले तरच हा चिवडा अजिबात तेलकट होणार नाही आहे. म्हणजे कोणाला जरी खायला दिला तरी असं ओळखू पण येणार नाही आहे की हा तेलात तळून केलेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पोहे तळून घेतलेले आहेत. व्यवस्थित असे चाळणीवर नितळत ठेवायचे आणि नंतर आपण प्रथम पोह्यांच्या वरती शेंगदाणे वगैरे न घालता जो आपण बारीक करून ठेवलेला सर्व मसाला असा व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहे आणि मिक्स करत करत हा मसाला आपण पूर्ण पोह्यांवरती घालायचा आहे आणि व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या चिवड्यामध्ये आणखी वेगळं काहीच घालायची गरज नाही आहे. म्हणजे तुम्ही एकदा जर हा मसाला बनवून ठेवला तर अगदी 6 महिने हा मसाला व्यवस्थित राहतो आणि कधीही तुम्ही आधीमध्ये चिवडा बनवू शकता. म्हणजे पोहे आणि शेंगदाणे वगैरे तळून झाले की लगेच अगदी फटाफट चिवडा तयार होतो. म्हणजे ह्या मसाल्यामध्ये तिखट, मीठ, आंबट, गोड सर्व चवी आहेत, त्याच्यामुळे महत्त्वाचा आहे ह्या चिवड्याचा असतो तो मसाला. अगदी सीक्रेट मसाला आहे, जो बाहेरचा मिठाईवाल्यांकडे जो चिवडा भेटतो अगदी त्याच्यापेक्षाही चवीला अतिशय छान असा चिवडा घरच्या घरी तयार होतो. आता सर्व मसाला आपला पोह्यांवरती घालून झालेला आहे. आपण पोहे व्यवस्थित असे सगळे एकसारखे करून घेतलेले आहेत. बघू शकता कलर वगैरे छान आलेला आहे पोह्यांना. तर आता आपण अगदी शेवटी त्याच्यामध्ये जे तळून ठेवलेलं शेंगदाणे, खोबरे, कढीपत्ता आहे तो घालायचा आणि व्यवस्थित ह्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मस्त खमंग कुरकुरीत असा चिवडा आपला तयार झालेला आहे. तर चिवड्याची रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.